चला आता एकविराला आम्ही जात आहोत, तर इथं नारळ फोडून नारळ जय. वर्षी आपण जातो तर या वर्षी बी कसं वाटतं तुला?
खूप छान वाटतंय.
अजून प्रसाद देते.
सर.
इथं गॅस भरायला थांबल्यावर तिकडे पोरा बघा काय करतात.
यांचा हिसाब चालू काहीतरी.
याला भूक लागल्या, ह्यो चहा बघायला गेले.
हाय गाइस,
आता एक्सप्रेस लागणार आहे ना, त्यामुळे आता आम्ही सीएनजी वेनजी भरून घेत आहोत पुढं.
ये है हजार रुपया.
बघू आता एक्सप्रेस जाम मजा त्या व्हिडिओ काढू आम्ही, तुम्हाला दाखवू. इथं वडापाव खायला आम्ही मागच्या वर्षी बी गेलतो होतो ना एकविराला, तेव्हा बी इथंच वडापाव खायला थांबलो होतो. तर भारी भेटतो नाश्ता. तर बघा ही आपली पोरा बघ घुसल्या ना आतमध्ये.
टेस्टी वडापाव.
बाबा दिनेश टेस्टी वडापाव
ते काय गेले शूटर?
मस्त लागतंय, एक नंबर.
हे पाहू शकता भुकेलेले चेहरे, जाम भुका लागले रे.
जाम भूक लागले. गार तू ते सामान.
वेटिंग.
तर घाटामध्ये आता आम्ही आहोत, अ, या आई एकविरेच्या दर्शनासाठी जात आहोत आणि बोगदा पण लागलेला आहे. अ, बघा पुढे तुम्हाला मी दाखवतो, ही गाडी मधी मधी केव्हापासून येते, आम्हाला पुढे जाऊन नाही. आता मी ओव्हरटेक करतो पण तरी ही गाडी बघा आमची गाडी दाबते. पण आम्ही बोगद्यामध्ये एंट्री करतो. बोगद्यामध्ये बघा खूप छान अशी लाईट आहे, खूप जबरदस्त असं वाटतं. आणि आम्ही ही गाडीला ओव्हरटेक केलेलं आहे. लहानपणी आम्ही खूप ओरडायचो, आता पण आम्ही ओरडत आहोत, पण तो व्हिडिओ मी म्यूट केला कारण तिकडे गाणे पण चालू आहेत, त्यामुळे त्याला कॉपीराईट येऊ शकतो. पण बघा खूप छान असा व्हिडिओ आणि खूप छान मजा येते हे बोगद्यामध्ये. लहानपणी तर खूप आम्ही ओरडायचो. आणि
आणि इकडं बघा रोहित <laughs> तो बोलतं पण आवाज म्यूट केले कारण कॉपीराईट येऊ शकतो, कारण गाणं मागे चालू आहे. पण ते आपले दोघे पण रोहिदास आणि विकास आपले मनोगत व्यक्त करतात.
तर आता आम्ही जवळजवळ एकविरामध्ये पोचलेलो आहोत आणि बघा आता एंट्री होत आहे, एंट्री होत आहे इकडे बघा. अ, आई एकविराचा जी कमानी आहे तिथे आम्ही आलेलो आहे आणि सगळेजण येतात तेव्हा ह्या इथला व्हिडिओ नक्की काढतात, आम्ही पण काढतो. अ, खूप छान असं वाटतंय इकडे एंट्री करून. आणि एकविरा आईचं गड इथून समोर तुम्हाला दिसत असेल, खूप छान मजा आली.
शॉर्टकट मारण्याची नादान सगळी थकली, गलत काम केलं शॉर्टकट मारून. पोचलो इथं जाम थकलो.
अरे बापरे.
एकवीरा गडावर आम्ही पोचलो. आता बघा तुम्ही, आज गर्दी खूप कमी आहे. काल पालखी होती. एकविराचं मंदिर बघा खूप छान दिसतंय. हे आगरी कोल्यांचं स्वर्गच आहे आणि दरवर्षी इथे लोक येतात, आम्ही पण येतो, आमचा ग्रुप पूर्ण येतो. दिनेश फोनवर बोलतो आहे घरी मुलीशी आणि बघा मच्छिंद्र व्हिडिओ काढत आहे सेल्फी आणि <laughs> तो एन्जॉय करत आहे. खूप खूप एन्जॉय करतो मच्छिंद्र. नेहमीच आमच्या ग्रुपची खूप म्हणजे खूप त्याची मदत होते आम्हाला. आणि इथे मच्छिंद्र आता इथे मुख दर्शन घेत आहे, कारण तिकडे गर्दी पण आहे, दर्शनाला थोडीफार गर्दी आहे. आणि इथे बघा कोंबडे ते सोडतात आणि हे तिथे पकडायला रेडी असतात. इथे सुद्धा थोडीशी गर्दी आहे मुख दर्शनासाठी. मी मुख दर्शन घेतलं आताच. इथे बघा लेण्या, ह्या खूप जुन्या लेण्या अशा आहेत आणि तिकडे सुद्धा तिकडे एंट्री नाही जास्त देत. आणि हा मंदिर खूप छान असं मंदिर आहे आईचं. तर बघूया आता पुढे अजून आम्ही खूप मजा मस्ती करणार आहोत. हे बघा, आणि मच्छिंद्र इथे त्यांना मी सांगितलं तुम्हाला काय वाटतं, तर त्यांनी ते बोलत आहेत पण त्यांचा आवाज म्यूट केला. याचं कारण की कॉपीराईट कॉपीराईट हा खूप मोठा मुद्दा झाला आहे आमचा, कारण इथे आजूबाजूला कुठे ना कुठे थोडाफार आवाज गाण्याचा येतो आणि तो लगेच यूट्यूबला कॉपीराईट येतो. आता दिनेश पण त्याचं मनोगत व्यक्त करतं आणि त्याचा आवाज पण म्यूट केला. मागे रोहिदास हा बघा सेल्फी काढतो मंदिराचा आणि त्याचा, आणि इकडे दिनेश आपलं मनोगत व्यक्त करतो. तो सांगतो का आम्ही दरवर्षी येतो, खूप मजा करतो, खूप त्या म्हणजे आता तो गाणं पण म्हणणार आहे एकविरा आईचं गाणं, आणि तो खूप चांगला सिंगरसुद्धा आहे. हा चैतापाकाच्या महिन्यामध्ये हा गाणं होता, पण तो म्यूट केला, नाही तर तुम्हाला ऐकायला मिळाला असता, कारण बाजूचा सुद्धा गाण्यांचा आवाज येतो. मच्छिंद्र त्या गाण्यावर डान्स करत आहे आणि बालकृष्ण मागे तिकडे त्याची सुद्धा बाईट आपण घेऊ. त्याच्या अगोदर आपण इकडे डॉक्टर जयेश यांची बाईट घेऊ. तो पण सांगतो की काल खूप गर्दी होती, आज गर्दी नाही. तो तिकडे बघतो का इकडे गर्दी जास्त नाही आणि त्या साईडला मी थोडा कॅमेरासुद्धा फिरून दाखवणार आहे की गर्दी आज नाही. पण तो पण सांगतो खूप मजा आम्ही करतो, प्रत्येक वर्षी येतो आणि आई एकविरेचं दर्शन घेऊन बघा इकडे गर्दी मी दाखवतो. बालकृष्ण म्हात्रेसुद्धा आपलं मनोगत व्यक्त करतो की काल खूप गर्दी होती, आज जास्त गर्दी नाही. खूप छान बोलत होता तो, पहिल्यांदा माझ्या व्हिडिओमध्ये बोलत होता, पण मागे जो गाण्यांचा आवाज येतो तो कॉपीराईट त्याचा येतो मला, म्हणून मी त्याचा आवाज म्यूट केला. पण त्यांनी छान माहिती दिली की खूप छान इकडे मंदिरामध्ये लोक पण आले आहेत आणि गर्दी एवढी जास्त नाही आणि खाली.
तर आम्ही आता घरी निघालो. खूप मजा केली, जेवलो आताच आम्ही आणि घरी निघालो.
तरी पण आता पाच साडेपाच वाजले, आम्ही शॉपिंग पण केली आणि आता घरी चाललो आहे. हा बघा कसा काय इथे डोंगर आणि घाटामध्ये आता आम्ही आहोत आणि इतकं सुंदर इकडं वातावरण आहे. गरमी खूप होती पण इथे हे बघा बघण्यासारखं आहे. आणि पुढे आता बोगदा पण येणार आहे, पण बघा ट्रॉफिक पण नाही एवढी जास्त आणि खूप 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 मजा आली आईच्या दरबारी येऊन. आणि बघा मी सांगितलं होतं की पुढं बोगदा येणार आहे आणि आता आम्ही बोगद्यात एंट्री करतो. या बोगद्यामध्ये लाईट नाही पण तरी पण खूप छोटा आहे हा बोगदा, एवढा मोठा नाही. तर आम्ही आता घरी जाण्याच्या मार्गावरती आहोत. बघूया. घरी पोचण्यासाठी उशीर झालेला आहे. पाच वाजता निघालो होतो, जवळजवळ साडेआठ वाजले. कल्याणमध्ये आम्ही आहोत आता. आणि सर्वांनी हा व्लॉग बघितल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि हा व्लॉग आम्ही इथेच संपवतो आहे. जय एकवीरा.